नमस्कार आणि राम राम मंडळी, तुमचा भाऊ tanish हडकर परत आलेला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 5 मराठी चित्रपट सांगणार आहे जे मे आणि एप्रिल 2025ला रिलीज होणार आहेत. आता या चित्रपटांसाठी माझ्या मनात खूप उत्सुक, आता नेमकं असं काय या चित्रपटांमध्ये सगळ्या आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत आणि का आपण एक्सायटेड व्हायला हवं हे सुद्धा डिस्कस करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचे विचार कमेंट सेक्शनमध्ये नक्की मांडा. बाकी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूयात. आता या लिस्टमधला सगळ्यात पहिला चित्रपट ज्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे आणि त्या चित्रपटाचं नाव आहे aata thambai ch nay. aata thambai ch nay हा चित्रपट एका खऱ्या कथेवर आधारित आहे. ही कथा आहे आपल्या BMC वर्कर्सची. ओव्हरऑल जितकेही प्रमोशनल कट्स या चित्रपटाचे आलेत ते जबरदस्त वाटलेत. वरून या चित्रपटाचे संगीत अजय अतुल देत आहेत, त्यामुळे या चित्रपटाला चार चांद लागलेत. ओव्हरऑल या चित्रपटाचे कास्ट सुद्धा जबरदस्त आहे. Bharat Jadhav, सिद्धार्थ जाधव, ओम भूतकर, पर्ण पेठे, किरण खोजे, आशुतोष गोवारीकर यासारखे अनेक मोठे कलाकार या चित्रपटात आहे. ओव्हरऑल हा चित्रपट एक चांगली मेजवानी असणार आहे. गुड क्वालिटी कंटेंट काय असतो परत एकदा मराठी सिनेमा दाखवणार आहे अशी आशा आहे. तर मी या चित्रपटासाठी खूप एक्सायटेड आहे. हा चित्रपट 1 मे 2025ला रिलीज होणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. या लिस्टमधला दुसरा चित्रपट यासाठी मी खूप एक्सायटेड आहे त्या चित्रपटाचं नाव आहे Zhapuk zupuk.
मार्केट गाजवायला आणि पोलीस लाजवायला फक्त Suraj Chavan त्यांना दिलं तर त्यामुळे आले बघ, आतले बघ, अगं बाय ग.
2024मध्ये बिग बॉसचा सीझन गाजवणारा Suraj Chavan या चित्रपटाच्या मुख्य भूमिकेत असणार आहे. kedar shinde नी ज्या दिवशी या चित्रपटाची अनाऊन्स केली होती म्हणजे बिग बॉसच्या फिनालेला, त्या दिवशीपासूनच या चित्रपटासाठी माझी उत्सुकता वाढली आहे. आणि उत्सुकता वाढण्याचं कारण म्हणजे Suraj चव्हाणला मुख्य भूमिकेत घेणं आणि त्याच्या आयुष्यावर एक चित्रपट बनवणं. आता Suraj चव्हाणला कसं प्रेझेंट करणार, तो ॲक्टिंग कशी करणार, या सगळ्या गोष्टींची उत्सुकता होती. पण जेव्हा मी या चित्रपटाचा पहिला टीजर पाहिला, ओव्हरऑल टीजर प्रॉमिसिंग वाटतोय. Suraj Chavan सुद्धा खुलून आलाय आणि ओव्हरऑल टीजरमधून ती गंमत, ती मजा बघायला मिळते. आता मी एक्सायटेड आहे हा चित्रपट 25 एप्रिलला थिएटरमध्ये बघण्यासाठी. पुढचा चित्रपट ज्या चित्रपटासाठी मी खूप एक्सायटेड आहे त्या चित्रपटाचं नाव आहे एप्रिल मे 99.
समर हॉलिडेची मजा.
या चित्रपटाचे जे डिरेक्टर्स आहेत ते आहे मापुसकर ब्रदर्स, म्हणजेच राजेश मापुसकर आणि रोहन मापुसकर. याआधी त्यांनी व्हेंटिलेटर, फरारी की सवारी, एक नंबरसारखे चित्रपट बनवले आहेत. आणि रोहन मापुसकरजी यांनी राजकुमार हिरानीजी यांच्या चित्रपटामध्ये असिस्टंट डिरेक्शनसुद्धा केलेलं आहे, जसे की लगे रहो मुन्नाभाई आणि 3 इडियट्स. आता या चित्रपटाच्या टीजरला बघितल्यावर तर असं वाटतंय की काही मुलं आहेत आणि त्यांच्या गावातली जी मजा आहे वॅकेशनमधली ती या चित्रपटात दाखवण्यात येणार आहे. आता ओव्हरऑल चित्रपट कसा असणार आहे हे तर चित्रपट रिलीज झाल्यावरच कळेल, पण ओव्हरऑल चित्रपटाचे व्हिज्युअल, चित्रपटातलं संगीत आणि ओव्हरऑल डिरेक्शन प्रॉमिसिंग वाटतंय. आता या लिस्टमधल्या पुढच्या चित्रपटाबद्दल म्हणायचं झालं तर तो म्हणजे अलबत्त्या गलबत्त्या.
अलबत्या गलबत्या हे फॅन्टसी बालनाट्य आहे, जिथे एक चेटकीण आणि तिचं इमॅजिनरी वर्ल्ड दाखवण्यात आलं आहे. आता या नाटकावर आधारित एक चित्रपट बनणार आहे आणि त्या चित्रपटाचं नावसुद्धा अलबत्या गलबत्याच असणार आहे आणि vaibhav mangle च या चित्रपटात सुद्धा चेटकिणीची भूमिका करणार आहेत. आता या चित्रपटाचा एक टीजर आलेला आहे, त्यामध्ये जास्त काही दाखवण्यात नाही आलं आहे, फक्त vaibhav mangle चा लुक रिव्हील करण्यात आला आहे, जो आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. पण मी या चित्रपटासाठी खरंच खूप एक्सायटेड आहे, कारण मला बघायचं आहे की मराठीमध्ये किड्स फॅन्टसी जॉनरमध्ये काय चित्रपट बनतो. पण आता हा चित्रपट कधी येणार आहे याची नेमकी तारीख तरी अजून कळली नाही. बुक माय शो किंवा बाकी वेबसाईट्सवर बघितलं तर 1 मे अशी या चित्रपटाची तारीख दाखवण्यात येते. मी होप करतो की हा चित्रपट 1 मेला रिलीज व्हावा, कारण चित्रपटाचा टीजर जो आहे तो 15 एप्रिल 2024ला आला होता. आता तब्बल या चित्रपटाच्या पहिल्या अनाऊन्समेंट टीजरला 1 वर्ष झालेला आहे आणि आता मी हे होप करतो की या वर्षी तरी हा चित्रपट येईल आणि 1 मेला आला तर अजूनही चांगला आहे. या लिस्टमधला फायनल चित्रपट म्हणजे येरे येरे पैसा 3. आता हा चित्रपट एप्रिल किंवा मेमध्ये रिलीज होणार नाही आहे, जुलैमध्ये येणार आहे. पण या लिस्टमध्ये इन्क्लूड करण्याचं कारण म्हणजे हा येरे येरे पैसा या चित्रपटाचा थर्ड पार्ट आहे. या चित्रपटाला प्रोड्यूस करतात धर्मा प्रोडक्शन्स. हो, ती करण जोहरवाली धर्मा प्रोडक्शन ह्या चित्रपटाला प्रोड्यूस करणार आहेत. आणि या चित्रपटात जी पार्ट 1 मधली कास्ट होती ती सेम कास्ट आपल्याला दिसणार आहे. येरे येरे पैसा 2 या चित्रपटामध्ये चित्रपटाची कास्ट बदलण्यात आली होती, पण आता परत जी जुनी कास्ट आहे फर्स्ट पार्टमधली, ती म्हणजे सिद्धार्थ जाधव, तेजस्विनी पंडित, उमेश कामत आणि संजय नार्वेकर आपल्याला परत मुख्य भूमिकेत दिसणार आहे. तो ओव्हरऑल अशी आशा आहे की हा चित्रपट चांगला असेल, आपल्याला एंटरटेन करेल आणि आपल्याला हसवेल. तो ओव्हरऑल हे 5 मराठी चित्रपट होते जे प्रॉमिसिंग वाटत आहेत आणि खरंच चांगला कंटेंट मराठीमध्ये बनतोय अशी आशा आहे. ओव्हरऑल तुम्ही किती एक्सायटेड आहात या चित्रपटांसाठी मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. पण या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्यासाठी एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब खूप इम्पॉर्टंट आहे, आम्हाला मोटिवेट करतो आणि नवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा देतो. तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.